जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे लिंब येथे सातारा जावळी तालुक्यातील पहिले मानाचे बाबा राजे केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, आजच्या या मोजे लिंब मैदानामध्ये अनेक रतिमारथी येणार आहेत. त्यामध्ये आपला सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा नवम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पाहणार आहे ते. तर मित्रांनो, आजच्या मोजे लिंब मैदानाच्या लाईव्हचा लॉट काल काढला गेला आणि लाईव्हच्या लॉटनुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक सहामधून तसेच गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक सहामधून निघाली आहे. त्यामुळे मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका बकासूर गट क्रमांक पाचमध्ये किंवा गट क्रमांक तेवीसमध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, या दोन्हीपैकी एका गटामध्ये आपला सर्वांचा लाडका बकासूर शंभर टक्के पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, परवाच पार पडलेल्या मुळशी केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरने जबरदस्तरित्या कमबॅक करून दाखवला होता. त्यामुळे नक्कीच आजच्या लिंब मैदानात देखील बकासूर धुमाकूळ घालील यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.